करेल त्याच्यावर निघून
तुमच्या कालावधीत आतापर्यंत किती विहिरी मंजूर आल्या?
एकही नाही, not a single.
ही गोष्ट अभिमानानं सांगण्यासारखी नाही साहेब, ही गोष्ट लाजीरवाणी आहे. कारण शेतकऱ्यांना सिंचन विहिरीचा लाभ शासन सांगतं मागेल त्याला विहीर आहे.
रोजगार रोजगार हमी योजना ही मजुरासाठी आहे, तो कायदा आहे.
जी आर ए चालू का?
सन्माननीय सरपंच महोदय, सगळे ग्रामपंचायत अधिकारी आणि तलाठी यांनी स- या सभामंडपात पुढच्यावर स्थानापन्न व्हायचं आहे. काही क्षणात आमदार महोदय या ठिकाणी येत आहेत.
मंजुरीचं तर काही होणार नाही, त्यांनी शासनानेच पत्र दिलं.
कशामुळे? बाकी सगळे काम चालू आहे साहेब. आता फुलंब्री विहिरी मंजूर झाल्या आता पाठीमागे. शासनाचं पत्र मिळालं कधी कोणतं आहे?
वीस मार्च दोन हजार पंचवीसचं पत्र आहे, त्याच्यामुळे ते काही मंजुरी होणार नाही.
बर. नाही पण अं, विहीर वर्षभर आपण मंजूर केली, एकशे तीन गावात फक्त त्रेसष्ट कामं चालू आहे आपले. मग याच्या अगोदर काम मंजूर केलं नाही आपण डिसेंबर?
कोणी? अरे बाबा, ते बंदच आहेत ते. साठ चाळीसचा रेशो, साठ चाळीसचा रेशो मेंटेन होत नाही.
ते बंद पत्र पत्र कधीच आहे? पत्र कधीच आहे? वीस मार्च. बर.
आलं लक्षात? त्याचं रेशो मेंटेन करण्याची जबाबदारी जिल्हाधिकारी आणि यांचं आहे.
हा.
त्याच्यामुळे कलेक्टरचंही पत्र आहे.
बर.
आलं का लक्षात? रेशो हे सगळे तेच पत्र आहे.
आणि अं, ज्या लोकांच्या तेवीस चोवीस विहिरी मंजूर झाल्या, त्यांना जिओटॅगिंग का करत नाही आपण मग?
ते त्या रद्द झाल्या, त्या चार लाखाच्या होत्या, पाच लाख झाल्या. आता पाच लाख द्यायला पाहिजे का चार लाख?
पाचला द्यायला पाहिजे, पण तुम्ही जर मंजुरी देत नसेल मग त्याचं काय?
पाच लाख, पाच
मग
तर म्हणजे
लाख,
ते देणार कधी?
मंजूर, ज्या मंजूर आहे त्यातच यायला पाहिजे ना.
पाच लाखाचे देऊ आपण.
एकशे तीन गावात साहेब फक्त त्रेसष्ट गावात चालू आहे. खूप लाजरीवाणी गोष्ट आहे. तुम्ही भोकरदन आता जवळपास दोन हजार तीन हजार विहिरी मंजूर झाल्या. फुलंब्रीला आता आम्ही मागे उपोषण केलं संभाजीनगरला, तर तिथल्या पण शेतकऱ्यांची विहिरी मंजूर चालू आहे.
हा हा बर.
खूप कामं चालू आहे. आपल्या सिल्लोडमध्ये एकशे तीन गावात फक्त त्रेसष्ट कामं चालू आहे, की जे हजारो कामं चालायला पाहिजे.
नाही नाही नाही, तसं नाही.
वृक्ष लागवड कामं बंद आहे, गायकवाटीची कामं बंद आहे, सिंचन विहिरींची कामं बंद आहे, वैयक्तिक लाभाची योजना बंद आहे. काय कारण याला? का लोकप्रतिनिधींनी सांगितलं तुम्हाला की बंद ठेवा म्हणून?
नाही नाही भैया, ना कोण सांगणार आपल्याला?
मग क- करा ना कामं, काय अडचण आहे? आपण एवढं गाजावाजा करतोय, पेपरात बातम्या लागत्या की बाबा असे कामं चालू, तसे काम, प्रत्यक्षात एकही काम चालू नाही साहेब.
चाळीस टक्के.